केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांचा वाढदिवस कागलमध्ये विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं कागल बस स्थानकात प्रवाशांना दुधाचं वाटप करण्यात आलं, तर तावडे हॉटेल परिसरात मिठाईचं वाटप करण्यात आलं. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त कागल पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या हस्ते बस स्थानकातील प्रवाशांना दुधाचं वाटप करण्यात आलं. यावेळी Republican Party of India Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, मंगलराव माळगे प्रमुख उपस्थित होते. शेकडो प्रवाशांनी त्याचा लाभ घेतला. गणपतराव गाताडे मतिमंद विद्यालय आणि श्रीमंत दिलीपसिंह घाटगे कर्णबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना फळ वाटप करण्यात आलं. यावेळी BR Kamble, Babaso Kagalkar, Sachin Mohite, Anna Awale, Satappa Kamble, Chandrashekhar Kore, Uday Kamble यांच्यासह पक्षाचे कार्यकर्ते आणि प्रवासी उपस्थित होते. आठवले गटाचे जिल्हा सचिव सतीश माळगे आणि हौसाबाई बंडू आठवले चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं नामदार रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त मिठाईचं वाटप करण्यात आलं. वाढदिवस हे एक औचित्य असून या माध्यमातून कार्यकर्त्यांनी समाजातील तळागाळातील लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य दिलं पाहिजे, असं प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी सांगितलं. सतीश माळगे, संजय जिरगे, आदिनाथ साठे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी बाळासाहेब कांबळे, संबोधी कांबळे, गौरी देशमुख, सोनाली कांबळे, फौजिया बंडवल, रोजाना मिस्त्री, सुरैया मुल्ला, बशीर मुल्ला, दस्तगीर अंबी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.